सलग 30 वर्ष सैन्य आणि पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण सेवा देणाऱ्या आदर्श करिअर अकॅडमीचा नवा उपक्रम. 11वी आणि 12वीसाठी प्रवेश सुरू. संपर्क: आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल 9403695500 आणि 8552868989.
पाणीपट्टीमध्ये किरकोळ दरवाढ वगळता महापालिकेच्या कोणत्याही करात वाढ न करता आयुक्त डॉक्टर कादंबरी बलकवडे यांनी सन 2021-22चा एकूण 1085 कोटी 48 लाख रुपयांचा अर्थसंकल्प आज मंजूर केला. यामध्ये महसुली, भांडवली, विशेष प्रकल्प आणि वित्त विभाग मिळून असलेल्या या अर्थसंकल्पात शहर विकासाच्या, नागरिकांसाठी सोयीसुविधा, सवलती देणाऱ्या तब्बल 33 नाविन्यपूर्ण योजना असल्याचे प्रशासक कादंबरी बलकवडे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. याशिवाय KMT विभागाच्या स्वतंत्र आराखड्यात उत्पन्नवाढीसह प्रवाशांना सोयीसुविधा देताना कोणतीही वाढ न करता नवे उपक्रम प्रस्तावित असल्याचे सांगितले. शिक्षण विभागाच्या स्वतंत्र आराखड्यात खाजगी शाळांपेक्षाही महापालिकेच्या शाळेची गुणवत्ता वाढवण्यासाठी योजना आखल्या असल्याचे प्रशासक बलकवडे यांनी यावेळी सांगितले. एकूणच नागरिक, सामाजिक संस्था आणि माध्यमांकडून आलेल्या सूचनांचा विचार करून kolhapur हे आदर्श शहर बनवण्यासाठीच्या योजना या अर्थसंकल्पात असल्याचे प्रशासक कादंबरी बलकवडे यांनी यावेळी सांगितले.
बाबीमध्ये वाढ नाही आहे. आधी मी त्यांची माहिती देते जेणेकरून गैरसमज होणार नाही. घरफाळ्यामध्ये कुठलीही वाढ प्रस्तावित केलेली नाही आहे. जसा आधी आमचे दर होते त्याच हिशोबाने आता असणार आहे. आरोग्य विभागाद्वारा वैद्यकीय सेवा शुल्क जो आकारण्यात येतात त्यामध्ये सुद्धा कुठलीही वाढ केली गेली नाही आहे. परवाना शुल्क यामध्ये सुद्धा काही वाढ नाही आहे. फक्त लेट फीमध्ये आम्ही काही वेळ सुचवली आहे, अदरवाईज परवाना शुल्कमध्ये कुठली वाढ नाही. आज आपला बजेट म्हणून 21-22साठी आम्ही महसुली, भांडवली व विशेष प्रकल्प, वित्त आयोग हे सर्व निधी मिळून एकूण 1084.48 कोटी एवढा बजेट आम्ही तयार केलेला आहे. यामध्ये काही बाबी आहे जो विशेषतः नाविन्यपूर्ण आहे. तर आपला हेरिटेज स्ट्रक्चर्स असतील त्यांचे संवर्धन करणे, हेरिटेज वॉकसाठी या अनुषंगाने पर्यटकचे दिशा दर्शक फलक लावणे यासाठी 1 कोटीची तरतूद केलेली आहे. ट्रॅफिकचे दृष्टिकोनातून ट्रॅफिक सिग्नलच्या सिंक्रनायझेशन करणे, ट्रॅफिक बूथ बसवणे, स्पीड ब्रेकर बसवणे यासाठी एकत्र मिळून आणि 5.60 कोटी त्यासाठी केलेली आहे, ज्यामध्ये सुरक्षित वाहतूक हे आमचा प्रयत्न राहील. ट्रॅफिक बूथ आणि इतर बाबीसाठी सुद्धा 1 कोटीची आम्ही तरतूद केलेली आहे. स्वच्छतागृह विशेषतः महिलासाठी मोबाईल टॉयलेट असतील किंवा नवीन टॉयलेट असतील त्यासाठी 1 कोटी एवढी तरतूद आम्ही केलेली आहे. स्वच्छ हवा मिळावा यासाठी हरित पट्टे निर्माण करणे, ऑक्सिजन पार्क निर्माण करणे आणि सेन्सरी गार्डन निर्माण करणे यासाठी 4.70 कोटी वित्त आयोगातून तसेच 50 लक्ष स्वनिधीतून एवढी तरतूद आम्ही केलेली आहे.
IT park च्या पुढचा टप्पा विकसित करण्यासाठी सुद्धा 1 कोटीची आम्ही तरतूद केलेली आहे. पाणीचा जो लॉस होतो आहे ट्रान्समिशनमध्ये ते कमी करण्यासाठी वॉटर लिकेज डिटेक्शन प्रोग्रामसाठी सुद्धा 25 लक्ष एवढी तरतूद आम्ही या वर्षी केलेली आहे. कोटीतीर्थ तलाव त्यांचं पुनर्जीवन करणे त्यासाठी सुद्धा 3 कोटी 50 लक्षाची तरतूद आम्ही ठेवलेली आहे. क्रीडाच्या अनुषंगाने क्रीडा स्पर्धा घेणे त्यासाठी आम्ही 37 लक्ष, यासोबत मेजर ध्यानचंद हॉकी स्टेडियममध्ये हॉस्टेलचं काम असेल किंवा गाड्याचं काम करण्याचे असेल तर त्यासाठी 75 लक्ष महानगरपालिकाने ठेवलेले आहे. यासोबत सागरमाळ ग्राउंडसाठी सुद्धा 80 लक्ष एवढी तरतूद आम्ही केलेली आहे. कोणतेही शासकीय कार्यालयामध्ये किंवा हस्पतालमध्ये कुठलीही दुर्दैवा घटना घडू नये यासाठी जो काही अग्निशमन यंत्रणा बसवायची आहे त्या बसवण्यासाठी सुद्धा 40 लक्ष तरतूद आम्ही ठेवलेली आहे. दरवाढीच्या अनुषंगाने जर विचार केला तर घरफाळा विभाग, आरोग्य विभाग, वैद्यकीय सेवा शुल्क, परवाना शुल्क, परिवहन उपक्रम, महानगरपालिका वाचनालय, इस्टेट विभाग यासोबत यामध्ये कोणतीही वाढ केलेली नाही आहे. इस्टेट विभागामध्ये कुठलीही वाढ नाही. फक्त अजून यामध्ये आपल्याकडे इलेक्ट्रिकल व्हेकल असतील, दिव्यांग असतील त्यासाठी त्यांची व्हेकल्स असतील किंवा बायसायकल्स असतील त्यांना आम्ही निशुल्क सवलत दिलेली आहे. यासोबत केशवराव भोसले नाट्यगृहामध्ये नाट्यप्रयोग, जादूचे प्रयोग, शास्त्रीय संगीत, संगीत नाटक या प्रकारचे कार्यक्रम असतील त्यांना आम्ही 10% सवलत दिलेली आहे. काही सुविधामध्ये अंशतः वाढ आहे, जसं पाणीपट्टीच्या अनुषंगाने 20,000 लिटरपर्यंतच्या कुठलीही वाढ नाही. म्हणजे 20,000 लिटरपर्यंतचा कोणताही वापर जर तुम्ही करत असेल तर कोणताही वाढ यामध्ये सुचवला गेला नाही आहे. 20चे पुढे म्हणजे 21,000 पेक्षा तुम्ही जास्त वापर करत असेल तर 21 ते 40,000 लिटरपर्यंतची जो वाढ आम्ही मान्य केलेली आहे ते आम्ही 1,000 लिटरचे अनुषंगाने 1 रुपये 15 पैसे एवढी वाढ मान्य केलेली आहे. आणि 40,000 लिटरचे पुढे जर असेल तर प्रत्येक 1000 लिटरच्या अनुषंगाने 3 रुपये एवढी वाढ केलेली आहे. ही वाढ जर लक्षात घेतली तर MJPचे वाढ केल्यानंतर सुद्धा MJPचे जो आज रोजी रेट्स आहे तेच त्या हिशोबाने 50% पण महानगरपालिका घेत नाही आहे. ग्रामपंचायतीमध्ये यापेक्षा दुप्पटने पाणीपट्टी द्यावं लागतात आणि 2013 पासून जवळपास 8 वर्षानंतर आम्ही हा वाढ मान्य केलेली आहे. वाढ करण्याचा हेतू फक्त एवढा आहे की जेव्हा तुम्ही सर्व पाणीचा वापर करतो तर योग्यरित्या कमी पाणीचा वापर जर केला आणि तुमची कन्झम्पशन 20,000 लिटरपेक्षा जर कमी जर असेल तर कुठलाही वाढीव रुपया तुम्हाला द्यावा लागणार नाही, एवढा महानगरपालिकेने प्रयत्न केलेला आहे.
Live मराठीसाठी कॅमेरामॅन रोहित सुरेंसह विजय पवार, kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.